तर त्यांची ही दुसरी भेट आहे. संजय राऊत आणि अनिल परब हे देखील या भेटीमध्ये उपस्थित आहेत. ठाकरे बंधूंच्या या भेटीचा राजकीय अर्थ लवकरच स्पष्ट होईल असं मानलं जातंय. शिवसेना आणि मनसे यांच्यातील संभाव्य युतीची देखील आता जोरदार चर्चा खरं तर गेल्या काही दिवसांपासून सुरू होती आणि त्याच पार्श्वभूमीवर आता ही पुन्हा एकदा या दोघांची भेट महत्त्वाची मानली जाते. आणि यावरच अधिक बोलण्यासाठी आपल्यासोबत राजकीय विश्लेषक रविकिरण देशमुख आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सर, स्वागत आहे आपलं News18 लोकमतमध्ये. पुन्हा एकदा ठाकरे बंधूंची ही महत्त्वाची भेट आणि पालिका निवडणुकीसंदर्भात ही भेट असल्याचं बोललं जात आहे किंवा तशी चर्चा या दोघांच्या बैठकीत सुरू आहे, कसं पाहता याकडे?
आता गेल्या 2 दिवसातल्या घडामोडी जर पाहिल्या तर काँग्रेसचं एक शिष्टमंडळ ज्याच्यामध्ये बाळासाहेब थोरात होते, विजय वडेट्टीवार होते, अमीन पटेल होते, हे उद्धव ठाकरेंना भेटले. त्यांनी काही मागण्या केल्या की विधान परिषदेमध्ये आम्हाला पाठिंबा द्या विरोधी पक्षनेतेपदासाठी. त्यानंतर या सर्वांनी मिळून आणि काँग्रेसने काल तर प्रसिद्धीपत्रक काढलं की उद्या आम्ही जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधामध्ये आंदोलन करणार. त्यात त्यांनी सर्व पक्षांची नावं टाकलेली आहेत, विशेष म्हणजे शिवसेनेचंही नाव आहे. तर या पार्श्वभूमीवर काँग्रेसकडून राज ठाकरे यांच्या युतीकडे म्हणजे ठाकरे बंधूंच्या युतीकडे जरा बारकाईने बघितलं जातंय. त्याविषयीच्या एका प्रश्नावर उत्तर देत असताना वडेट्टीवार काल असं म्हणाले की आम्ही दिल्लीतल्या आमच्या वरिष्ठांशी चर्चा करू. पण सुरुवातीपासूनच आपण हे पाहतोय की काँग्रेसला या दोन्ही बंधूंच्या एकत्र येण्याबाबत थोडंसं किंतु परंतु दिसते त्यांच्या मनामध्ये, कारण त्यांना बिहार निवडणूक अधिक महत्वाची असेल नोव्हेंबरमधली. तर ती निवडणूक लढत असताना दोघांच्या एकत्र येण्यामुळे तिथे राजकीय पंचायत व्हायला नको असं बहुधा काँग्रेसचा कयास दिसतोय. आणि त्याच्यामुळेच जर हे दोन बंधू एकत्र येत असतील तर मुंबईमध्ये आपलं स्थान काय, आपल्याला पाहिजे तेवढ्या जागा मिळतील का, मग आपल्या अस्तित्वाचं काय होणार, असं बहुधा काँग्रेसला वाटतंय. त्यातून या दोघां भावांची जी भेट आहे ती हे अधोरेखित करणारी आहे की काहीही झालं तरी आम्ही दोघे एकत्र राहू, आमच्यामधला सुसंवाद आम्ही तोडणार नाही, आम्ही आमचे कार्यकर्ते त्यांचं मनोमिलन जवळपास झाल्यास जमा आहे. आणि उद्धव ठाकरेंनी हे स्पष्टच केलेलं आहे की एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी. त्यामुळं बहुधा काँग्रेससोबतच्या संबंधांमध्ये काय फरक पडतोय याची पर्वा दिसत नाही. आणि हे एक पुढचं पाऊल या अर्थाने याच्याकडे बघितलं पाहिजे की निवडणुकीसाठी तयारी करत असताना किंवा आपल्या ज्या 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 मुद्द्यांवर आपल्याला पुढे जायचं आहे एकत्र, त्याच्यासाठी चर्चा करण्यासाठी ही भेट असावी असं एक आत्ता म्हणता येईल.
देशमुख सर, खरं तर जर हे दोन्ही बंधू एकत्र आले तर महाविकास आघाडीतून नेमकं कोण बाहेर पडेल, काँग्रेस की उबाठा?
काँग्रेसनी तसं काही स्पष्ट नाही सांगितलं की आम्ही राहणार नाही, परंतु काँग्रेस उद्धव ठाकरेंसोबतचा संवाद कायम ठेवू इच्छितं हेच वारंवार दिसून आलंय. मागे जेव्हा संजय राऊत असं म्हणाले की शिवसैनिकांची इच्छा स्वतंत्र लढण्याची आहे, त्यांची मानसिकता आहे, तेव्हा काही कालावधीत असं दिसून आलं की काँग्रेसकडून कोणीही उद्धव ठाकरेंशी संपर्क साधलेला दिसला नाही. एवढंच काय, हर्षवर्धन सपकाळ नवीन प्रदेशाध्यक्ष ज्यांना 6 महिने झाले, ते सुरुवातीचे काही महिने तर उद्धव ठाकरेंना भेटलेही नव्हते, परंतु अचानक एके दिवशी जाऊन ते भेटले, मातोश्रीवर गेले होते भेटायला. त्यावरून असा संकेत मिळाला की काँग्रेसला उद्धव ठाकरे यांच्याशी संवाद तोडायचा नाहीये. बहुधा या युतीकडे, दोघा भावांच्या एकत्र येण्याकडे काँग्रेस जरी वेगळी मतं असतील तरी दूर जाऊ इच्छित नाही, परंतु आता ही परिस्थिती कायम राहील असं ठामपणे म्हणता येत नाही, कारण मुंबईमध्ये मराठी हिंदी हा विषय जेव्हा तीव्रतेने आंदोलनाचा झाला तेव्हा मनसैनिकांनी घेतलेली भूमिका, हिंदी भाषिकांवर केलेलं आक्रमण हे बिहारच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला अडचणीत आणू शकतं. बहुधा त्या पक्षामध्ये या मुद्द्यावरून चर्चा सुरू असावी, पण ठाकरे बंधूंना बहुतेक या विषयावर काही सध्या तरी त्यांच्यासमोर हा अजेंडावर विषय नाही, ते एकत्र जाणार असंच दिसतंय.
बरं, मात्र देशमुख सर, जर हीच परिस्थिती कायम राहिली तर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची नेमकी काय भूमिका असू शकते? ते काँग्रेससोबत पुढे जाऊ शकतात की ते उद्धव ठाकरे यांच्यासमोर काही अटी टाकू शकतात?
उद्धव ठाकरेंसमोर ते अटी टाकतीलच, कारण स्वतंत्र पक्ष म्हणून ते एकत्र येणार आहेत. त्यांनी ते भाऊ म्हणून एकत्र येणं हा मुद्दा वेगळा आहे, तो भावनिक आहे.
बरोबर.
परंतु दोघंही राजकीयदृष्ट्या चतुर आहेत. राज ठाकरे तर खूपच चतुर आहेत, तर ते पक्ष म्हणून एकत्र येतात. दोन पक्ष एकत्र येत असताना ते इतर मुद्द्यांना महत्त्व देणार नाहीत. राज ठाकरे यांचं काँग्रेसशी फारसं सख्य कधीच नव्हतं. पक्ष किती अडचणीत आला तरी ते कोणाशी युती करण्याच्या भानगडीत गेल्या 10-15 वर्षात कधीही पडलेले नाहीत, कधीही कोणाकडे ते गेलेले नाहीत की मला तुमच्यासोबत निवडणूक लढवायची आहे. हा प्रश्न वेगळा की भाजपाला त्यांनी 2 वेळा पाठिंबा दिला लोकसभेमध्ये, परंतु आता काँग्रेसवरून राज ठाकरे वेगळी भूमिका घेतील असं नाही, तर त्यांची मराठी महाराष्ट्र ही जी वेगळी भूमिका आहे तीच कायम ठेवतील आणि उद्धव ठाकरेंना स्पष्ट सांगतील की आपल्याला एकत्र येत असताना बाकीचे इतर काही मुद्दे आपल्याला सोबत घेता येणार नाहीत, आपण आपल्या मुद्द्यावर लोकांसमोर जाऊ.
बरं सर, आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न, जर हे दोन्ही बंधू, दोन्ही पक्ष जर एकत्र आले,
हो हो.
माफ करा सर, थोडंसं थांबवते, आपल्यासोबत.